नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. कोल्हापूर येथे छत्रपती संभाजी महाराज बलिदान दिन पाळला म्हणून विद्यार्थ्यांना शिक्षा करण्यात आली आहे आणि याचा निषेध म्हणून सकल मराठा समाज आणि हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या आहेत. आरोपींना कठोरात कठोर शिक्षा करण्याची मागणी यामध्ये करण्यात आली आहे. कोल्हापूरमधील राधानगरी इथल्या सरवडे गावची ही घटना आहे. या शाळेतून तब्बल 40 मुलांना बाहेर काढून रांगायला लावलं, तसंच शिक्षाही केली. तसंच या गावचे सरपंच याने गावातील एका दुकान चालकाला धमकी देऊन त्याच्या दुकानाचीही तोडफोड केली आणि नुकसान केलं. त्यामुळे या घटनेचा हिंदुत्ववादी संघटनांनी निषेध नोंदवलेला आहे. जोमाटमध्ये काम करणाऱ्या एका व्यक्तीचा राहत्या घरात मृतदेह आढळला. ही धक्कादायक घटना घडलेली आहे आणि घटना कदमवाक वस्ती ग्रामपंचायत हद्दीतील गुर्जर वस्ती परिसरामध्ये सकाळी साधारण 10 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली आहे. संतोष भट्टाराय असं मृत झालेल्या व्यक्तीचं नाव असून मिळालेल्या माहितीनुसार संतोष हा मूळ नेपाळचा असून तो कदमवाक वस्ती परिसरात लागेल ते काम करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवत होता. संतोष हा मागील काही दिवसांपासून जो मार्ट मध्ये काम करीत होता. मागील 3 दिवसांपासून त्याच्या घराचा दरवाजा बंद होता. तसंच त्याच्या घरातून दुर्गंधी येत होती आणि त्यामुळे त्याच्या शेजाऱ्यांनी या घटनेबद्दल लोणी काळभोर पोलिसांना माहिती दिली. माहिती मिळाल्यानंतर पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झाले आणि या घराचा दरवाजा उघडण्यात आला. घरात जाऊन पाहिलं असता संतोष बाथरूममध्ये मृत अवस्थेत पडलेला आढळून आला. पोलिसांनी त्याचा मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पुण्यातील ससून रुग्णालयात पाठवला. शवविच्छेदनाचा अहवाल आल्यानंतर संतोष याच्या मृत्यूचं खरं कारण समजले जाईल. या प्रकरणाचा अधिक तपास आता पोलीस करीत आहेत. चाळीसगाव रोड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं चोरीच्या गुन्ह्याची उकल करून एका संशयित आरोपीला अटक केले. धुळे शहरातील गौरव रोडवेज ट्रान्सपोर्ट ऑफिसमधून चोरी गेलेल्या 51,600 रुपयांच्या मुद्देमालासह एका चोरट्याला अटक करण्यात आली आहे. 26 ते 27 फेब्रुवारी दरम्यान अज्ञात चोरट्यानं विकास बन्सीलाल पाटील यांच्या ट्रान्सपोर्ट ऑफिसच्या मागील लाकडी दरवाजाचा कडी कोयंडा काढून आत प्रवेश केला आणि ऑफिसमध्ये असणारी 50,000 रुपये रोख रक्कम तसंच मोठ्या कंपनीचा मोबाईल, आधार कार्डसह पाकिट असा एकूण 55,100 रुपये किमतीचा मुद्देमाल लंपास केला होता. याबाबत चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासादरम्यान सीसीटीव्ही फुटेज, तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या आधारे पोलिसांनी संशयित आरोपी जावेद अब्दुल रहमान खान, राहणार अंबिका नगर, जुना वडजाई रोड, धुळे याला ताब्यात घेतलंय आणि त्यानं या चोरीची कबुली दिली आहे. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
तुमचं जीवन काही ठिकाणी अडलंय का? प्रेम समस्या, नोकरीतील अडचणी, व्यवसायात येणारे अडथळे किंवा नातेसंबंधातील ताण, मग या सर्व समस्यांवर एकच उपाय, श्री साई स्वामी ज्योतिष आध्यात्मिक केंद्र आपल्या समस्यांवर उपाय सांगणारे आणि ज्योतिष शास्त्राचे PhD तज्ज्ञ, लाल किताब पुरस्कार प्राप्त श्री गोरखनाथ शास्त्रीजी आपल्या अनुभवावर आधारित मार्गदर्शन करणार. एकूण 7000 संतुष्ट ग्राहकांची विश्वासार्हता आणि हे सर्व तुम्हाला मिळणार केवळ एका फोन कॉलवर. 18 मिनिटांमध्ये व्हिडिओ कॉलवर अनुभवा आणि आपल्या समस्या सोडवा. तुमचं जीवन बदलण्यासाठी केवळ एक फोन कॉल पुरेसा आहे. तेव्हा आजच श्री साई स्वामी ज्योतिष आध्यात्मिक केंद्राशी संपर्क साधा. तुमच्या समाधानाचा एकमेव मार्ग. तेव्हा आजच संपर्क साधा ज्योतिषाचार्य पंडित गोरखनाथजी शास्त्री PhD तज्ज्ञ यांना 7420843709 या क्रमांकावर. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. जुन्नर तालुक्यातील आळेफाटा परिसरामध्ये आळे रोडवरील चिचकाई नामक शिवारामध्ये भागुबाई श्रीपद सहाणे वयवर्ष 59 या महिला पायी जात असताना बतावणी करून कोणीतरी अज्ञात इसमाने हात चलाखीनं त्यांच्याकडचे सोन्याचे दागिने लुटून पोबारा केला असल्याची फिर्याद आळेफाटा पोलिसांनी दाखल केली आणि त्यानंतर तपास पथक तयार करून तपासासाठी रवाना करण्यात आलं. तांत्रिकदृष्ट्या गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनं अगदी शिताफीनं सिन्नर टोलनाक्यावर आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर अगदी खाकीचा हिसका दाखवल्यानंतर त्यांनी गुन्हा कबूल केलाय. गौरव चंद्रकांत पटेल राहणार गुजरात या सोनाराला त्यांनी दागिने विकले अशी कबुली दिली आणि या प्रकरणाचा तपास लागलाय. द्वेषभावनेतून आतेभावानंच मामे बहिणीची हत्या केल्याची घटना नालासोपाऱ्यात घडली. 5 वर्षाच्या चिमुकल्या मुलीची हत्या झाल्याची ही धक्कादायक बातमी उघडकीस आली. तिच्या 13 वर्षीय आतेभावानंच गळा दाबून आणि डोक्यात दगड घालून हत्या केली आहे. सर्व नातेवाईक बहिणीचेच लाड करत होते, हे सहन न झाल्यानं त्यांना हत्या केल्याचं पोलिसांनी सांगितलं. 33 वर्षे वय असणाऱ्या फिर्यादी मोहम्मद सलमान मोहम्मद रमजान खान हे नालासोपारा पूर्वेच्या श्रीरामनगर येथे राहतात. त्यांना 2 मुली आहेत. लहान मुलगी शिद्रा खातून ही 5 वर्षांची होती. मोहम्मद सलमान खान यांची बहीण देखील घरासमोरच राहते. शनिवारी दुपारी कामावरून त्यांनी मुलगी शनिवारी कामावरून येताना मुलीला सुद्धा शाळेतून ते घेऊन आले आणि संध्याकाळी शिद्रा खातून घराबाहेर खेळत होती. मात्र बराच वेळ ती घरी परत न आल्यानं तिचा शोध सुरू झाला. सर्व नातेवाईकांनी परिसरातील सीसीटीव्ही तपासले. एका कंपनीच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये खान यांचा 13 वर्षाचा भाचा सिद्रा खातून हिला घेऊन जाताना दिसला. त्यानंतर विचारपूस केली असता डोंगरावर खेळायला गेले असता 2 अज्ञात व्यक्तींनी तिला मारल्याचं सांगितलं.
मात्र त्यानंतर जेव्हा अधिक तपासणी केली तेव्हा त्यानं या गुन्ह्याची कबुली दिली. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतं याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. तसंच आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.